श्री स्वामी समर्थ. आज आपण तीळ घालून झणझणीत असं वांग्याची भाजी बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी आपल्याला एका कढईमध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपल्याला काळपट होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झाले की आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि त्याच कढईमध्ये आपण तीळसुद्धा भाजून घेऊ. तीळ आपल्याला बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. फुल गॅसवरती तीळ भाजले की लवकर करपतील, म्हणून तीळ आपल्याला बारीक गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत. तीळ सोनेरी रंगावरती आले की आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. त्याच कढईमध्ये आपण फोडणीची तयारी करून घेऊ. कढईमध्ये आपण एक पळीभर तेल टाकून घेऊ. तेल गरम झाले की त्याच तेलामध्ये आपण ठेचलेला लसूण टाकून घेऊ. लसूण छान परतून घ्यायचा आहे. लसूण सोनेरी रंगावरती आला की त्यामध्ये आपण कढीपत्त्याची पाने टाकून घेऊ. पानं छान तडतडू देऊ. आता आपण तेलामध्ये छोटा एकदम छोटा साईजचा बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊ. इथं मी मोठ्या आकाराचा टोमॅटो आणि एकदम छोट्या आकाराचा कांदा घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कांदासुद्धा मोठा घेऊ शकता. कांदा गुलाबी रंगावरती आला की त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊ.
टोमॅटो छान परतू देऊ. तोपर्यंत आपण दुसरीकडे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेलं तीळ आणि शेंगदाणे बारीक करून घेऊ. तीळ आणि शेंगदाणे आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहेत. बारीक केलेले तीळ आणि शेंगदाणे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तीळ टाकल्यामुळे शेंगदाण्याचा कूट थोडा ओलसर झाला आहे. तुम्ही तो बोटाने सुटसुटीत करून घेऊ शकता. कूट आपल्याला बारीक हाताने सुटसुटीत करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. सगळे मीठ आणि मसाले आपल्याला ह्याच कुटामध्ये टाकून ते वांग्यामध्ये भरायचे आहेत. त्यामुळे फोडणीमध्ये आपल्याला कोणताच मसाला टाकायचा नाही. पाव चमचा हळद टाकून घेऊ. हळद टाकून झाली की त्यामध्ये घरगुती लाल तिखट टाकून घेऊ. इथं मी दीड चमचा लाल तिखट घेतला आहे. घरचा मसाला सोडून इथं मी दुसरा कोणताच मसाला वापरलेला नाही. आता आपण हे सगळे मसाले छान मिक्स करून घेऊ. इथे मी सहा बारीक वांगे घेतली आहेत. वांग्याला अशा उभ्या चिरा दिल्या आहेत आणि त्याच्या चार खापा करून घेतल्या आहेत, ज्यामुळं त्यामध्ये मसाला छान भरता येईल. आता सगळ्या वांग्यामध्ये एक एक करून मसाला भरून घेऊ. मसाला आपल्याला छान दाबून भरायचा आहे. मसाला आपल्याला वांग्यामध्ये दाबून भरायचा आहे.
अच्छा, उसकी दवाइयों के लिए पैसे चाहिए।
इथं मी एक एक करून सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे.
मगर यकीन माने, हम सच कह रहे हैं। वो फाइल लेना।
आता आपला वांग्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे.
एक हफ्ते में चला जाएगा।
आता ही भरलेली वांगी फोडणीमध्ये टाकून आपण परतून घेऊ. वांगी छान परतून घ्यायची आहेत. वांगी वरतून नरम होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहेत, त्यामुळे ती लवकर शिजली जातात, मऊ होतात. वांगी आपल्याला बारीक गॅसवरती दोन ते तीन मिनिट छान परतू द्यायची आहेत, म्हणजे ती करपणार नाहीत, त्याची चव करपट येणार नाही. वांगी नरम पडली की आपण त्यामध्ये उरलेला शेंगदाण्याचा आणि तिळाचा कूट टाकून तो सुद्धा वांग्यांसोबत परतून घेऊ. इथं आपल्याला उरलेला सगळा कूट टाकायचा आहे, त्यामुळे ग्रेव्हीला कन्सिस्टन्सी छान येईल. वांगी आणि कूट आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. वांगी परतत आहेत तोपर्यंत आपण दुसरीकडे एका बाजूला वांग्याच्या भाजीमध्ये टाकण्यासाठी पाणी गरम करून घेऊ. कोणत्याही भाजीमध्ये आपल्याला गरम पाणीच टाकायचे आहे, त्यामुळे लवकर उकळी येते आणि भाजीला तरी छान येते. पाणी गरम झाले की आता आपण यामध्ये टाकून घेऊ. भाजीला उकळी आली की आपण सगळ्यात शेवटी त्यावरतून कोथिंबीर टाकू आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. वांग्याची भाजी आपल्याला दहा मिनिट बारीक गॅसवरती शिजू द्यायची आहे. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपली वांगी पूर्ण शिजली जातील. तुम्ही बघू शकता आपली भाजी किती छान झाली आहे, भाजीला किती छान कट आलेला आहे.
वांग्याची भाजी किती छान झालेली आहे. चपातीसोबत, भाकरीसोबत तुम्ही या वांग्याची भाजी खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा. Thanks for watching.